उपचाराचा विलंब झाल्यानं एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि घराकडे जायला रस्ता नसल्यानं त्याला वेळेत उपचार मिळाले नाहीत. पुण्याच्या Indapur तालुक्यातील Shelgaon मधील ही धक्कादायक घटना आहे. नातेवाईकांनी मृतदेह हा Shelgaon येथील तलाठी कार्यालयासमोर ठेवत या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. प्रशासनाच्या विरोधात नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, तर अंत्यविधी तलाठी कार्यालयासमोरच करू असा इशारा देखील नातेवाईकांनी दिलाय. शेतकऱ्याला दवाखान्यात न्यायला रस्ता नसल्यानं आणि त्याला वेळेत वाहन न मिळाल्यानं विलंब झाला आणि यातून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना Indapur तालुक्यात घडली. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. Indapur तालुक्यातील Shelgaon येथील विठ्ठल यशवंत माने या अठ्ठावन्न वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेत शेतकऱ्याचा मृतदेह थेट तलाठी कार्यालयासमोर आणून ठेवलाय. मिळालेल्या माहितीनुसार Shelgaon येथील तांबोळी जाधव वस्ती या ठिकाणी विठ्ठल यशवंत माने या शेतकऱ्याच्या वस्तीवर जाण्यासाठी रस्ता नाही. गेले अनेक दिवस या संदर्भात कोर्ट कचेरीच्या चकरा चालू आहेत. माने या शेतकऱ्याला दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी दवाखान्यात नेण्यासाठी रस्ता नसल्यानं चार चाकी आतपर्यंत येत नव्हती. रस्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी विलंब झाल्यानं या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. शिवाय अंत्यविधी करण्यासाठी देखील रस्ता नसल्यानं माने यांच्या नातेवाईकांनी मृतदेह Shelgaon येथील तलाठी कार्यालयाच्या समोर आणून ठेवलाय. यामुळं नातेवाईकांनी प्रशासनाच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त केलाय. दरम्यान तहसीलदार आणि पोलीस अधिकारी प्रशासन घटनास्थळी दाखल झाला असून नातेवाईकांबरोबर चर्चा सुरू आहे.